आरसीएस हायस्कूल सुभाषनगर येथे सन 2001-2002च्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात साजरा. शनिवार दिनांक 25 रोजी आरसीएस हायस्कूल सुभाषनगर येथे इयत्ता 10वीच्या सन 2001-2002 बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. हे विद्यार्थी तब्बल 23 वर्षांनी एकत्र आले होते. या स्नेह मेळाव्याचे उद्घाटन दीपप्रज्वलन करून करण्यात आले व स्त्री शिक्षिका आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे पूजन या कार्यक्रमाचे अध्यक्ष सिद्धार्थ चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आरसीएस हायस्कूल सुभाषनगरचे संस्थापक चेअरमन मान्य श्री गौतमजी मालगावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. या स्नेह मेळाव्याकरिता संस्थेचे उपाध्यक्ष मान्य श्री प्रकाश होवाळे, संस्थेच्या खजिनदार तसेच माजी मुख्याध्यापिका श्रीमती मीनाक्षी हुळे मॅडम, तसेच संस्थेच्या संचालिका सौ पल्लवी कांबळे मॅडम, सौ विद्या कांबळे मॅडम, तसेच हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री DS Mali sir आणि शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या स्नेहमेळाव्याकरिता माजी विद्यार्थी सध्या न्यायाधीश म्हणून कार्यरत असणारे प्रदीप बारटक्के, तसेच डॉक्टर वसीम सिकलगार, डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, डॉक्टर अमीर सय्यद, सैन्यदलात कार्यरत असणारे मच्छिंद्र शिकारखाने आणि उद्योजक अमोल सलगरे, इंजिनियर धनंजय गवळी, उद्योजक संदीप गडकरी, वकील म्हणून कार्यरत असणारे रोजे, शिक्षक म्हणून कार्यरत असणारे सौ दीपाली मेथे, सौ पल्लवी कांबळे, रेखा कोगनोळे, साबळे दोडवाड, निलोफर शेख तसेच विविध क्षेत्रात कार्यरत असणारे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते. या स्नेहमेळाव्यानिमित्त या कर्तृत्ववान माजी विद्यार्थ्यांनी आज शाळेत शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना RO सिस्टीमचे पिण्याचे पाणी मिळावे म्हणून मोठा वॉटर प्युरिफायर शाळेला भेट दिला. तसेच आपली आठवण राहावी म्हणून अध्यक्षांच्या हस्ते शाळेच्या क्रीडांगणावर वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले. या निमित्ताने बोलताना संस्थापक अध्यक्ष म्हणाले, माजी विद्यार्थ्यांनी आज सर्व क्षेत्रात घेतलेल्या भरारीबद्दल त्यांचे अभिनंदन व कौतुक केले व त्यांच्या भावी प्रगतीकरिता शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थाने शाळेचे ब्रीद बहुजन हिताय बहुजन सुखाय यशस्वी झाल्याचे सांगितले. यापुढे सुद्धा असेच यशस्वी परंपरा कायम ठेवावी अशी अपेक्षा व्यक्त केली. शेवटी स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. अशी माहिती STN मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळासाहेब गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.